नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहत आहे माझ मायभूमी चॅनल. आपण खामगाव तालुक्यातलं रोहना या गावामध्ये अ, पारधीपाडा या वाड्यावर आलेलो आहोत. या लोकांचा पारधी समाज हा आदिवासी समाज आहे. इथं बराच म्हणजे तीस चाळीस घरं लगभग चाळीस घरांची वस्ती आहे. पण या लोकांचा उदरनिर्वाह कसा होत चालत असेल, या लोकांचं राहणीमान कसं असेल, हे म- हे आदिवासी समाज कसं जीवन जगत असेल हा मुद्दा समोर येत आहे.
बल्ब बी नाही आहे नाही का?
पण आता या लोकांना लगभग अ, रेशन कार्डात लोकांचे नाव नाहीत, काही लोकांना रेशन मिळत नाही, त्या लोकांजवळ जमीन नाहीत आणि शेतीचं त्या लोकांना काम येत नाही. पण आता कष्टकरी लोकं आहेत, हे पाळ्यावर राहतात. आता याचा उदरनिर्वाह कसा चालेल हा सुद्धा एक प्रश्न समोर येत आहे. आपण या लोकांकडून जाणून घेणार आहे की तुम्हाला नेमकं आता क कशा तऱ्हेचं सरकारकडून अं, लागणार आहे, याच्या या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. पण त्याआधी अं, या समाजाचा उदरनिर्वाह कसा चालत असेल किंवा शहरांना भटकती आहे, लहान लहान मुलं आहेत, याचं जे राहणीमान कसं असेल यावर आपण मुद्दा घेणार आहे. स्पेशल रिपोर्ट गजेंद्र बुलढाणा.
नाही साहेब, जंगलात राहतो, पाणी नाही, लयन नाही, वीज कंपा नाही, आमची सुविधा काहीच नाही साहेब. आम्ही कसं जीवन जगा, आम्ही कसं राहा जंगलात? आम्ही शेतीचेही कामं येत नाही ना, काही नाही. आम्ही आदिवासी लोक काय करा काय खा समजत बी नाही.
डोंगरात राहून राहिलो. डोंगरातले लोक
डोंगरात राहू शकतो. बोलो महाराज गौतम कोई काही कोणी केअर उचलत नाही आमचा.
कोणी कोणीच केअर उचलत नाही म्हणा.
आम्ही असे जंगलात भटकल समाजचे लोक, आदिवासी.
पाल पारधी.
आम्हाला जे धान्य भेटत होतं पस्तीस किलो, तर ते पहिले मागं चालू होतं, पण आता सध्या त्यांनी दोन वर्षापासून बंद केलेलं आहे. तर तहसीलदार आणि कलेक्टर आणि पंतप्रधान मोदी यांना माझी हात जोडून विनंती आहे की आम्हाला जे धान्य भेटत होतं पस्तीस किलो अनाज, हे आम्हाला मिळावं. आदिवासी फासेपारधी बुलढाणा जिल्ह्यामध्ये आमची इथं पण काही सुविधा नसल्यामुळे त्यांनी हात जोडून बंद आदिवासी कुटुंबांची, बंद आदिवासींची हात जोडून विनंती आहे की आमचं आम्हाला धान्य भेटावं. पाच किलो म्हणजे काय खावावे, काय राहावे, मुलं बाळं लेकरं यांना काय करावं, काय करणार नाही लेकरांना? शाळे दोन किलो तीन किलोमीटर पासून आम्ही पैदल आमची मुलं बाळं शाळेत नेतो आम्ही, पण पाच किलो रेशन धान्य मिळते. या पाच किलो धान्य म्हणजे आम्ही महिना काढा की वर्षभर पुरवा धान्य. आमचं जे पस्तीस किलो धान्य होतं आम्हाला हे मिळावं. पुढच्या महिन्यापासून आमचं धान्य चालू व्हावं. कलेक्टर आणि तहसीलदार खामगाव आणि हे सगळ्यांना, पंतप्रधान यांना माझी हात जोडून विनंती आहे, मुख्यमंत्री यांना बी माझी हात जोडून विनंती आहे की आमचं जे धान्य भेटत होतं पस्तीस किलो, आम्हाला ते आदिवासी फासे पारध्यांना, जेवढं कुटुंब बुलढाणा जिल्ह्यात पारधी असतील तेवढ्यांना आम्हाला मिळावं, आमच्या हात जोडून विनंती.